यंदा अवकाळी पावसाने बळीराजाला मोठा धक्का दिला. मे महिन्यात ऐनवेळी पडलेल्या अवकाळी पावसामुळे उन्हाळी पिकांना मोठा फटका बसला. उन्हाळी बाजरी, भुईमुग, मका अशा पिकांचं मोठं नुकसान झालं. दरम्यान पावसाने उघडीप दिल्यानंतर शेतकऱ्यांनी पीक काढणीसोबतच खरीप पिकांच्या लागवडीसाठीची कामही उरकून घेतली. पेरणीच्या हातात आलेल्या आकडेवारीनंतर कृषी विभागाने खरीप हंगामाची सुरुवात झाल्याचं जाहीर केलं. खेड तालुक्यात कोणत्या पिकांची किती लागवड झाली, कोणत्या पिकांच्या पेरणी क्षेत्रात काय अपडेट आहेत, हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओत पाहणार आहोत. चला तर मग, नमस्कार, आपण पाहतात खेड टाइम्स. आजच्या शेतशिवार या विशेष भागात आपलं स्वागत. खेड तालुक्याच्या पूर्व आणि पश्चिम दोन्ही भागात अवकाळी पावसाने मोठं नुकसान केलं. अवकाळी पावसाच्या हजेरीमुळे तालुक्यातील धरणांची पातळी वाढलेली पाहायला मिळाली. कळमोडी धरण तर यंदा एक महिना आधीच ओव्हरफ्लो झालं. मागील काही काळात चासकमान धरणातून सुरू असलेल्या आवर्तनामुळे धरणाची पाणी पातळी चिंताजनक झाली होती. त्यातही आता समाधानकारक बदल पाहायला मिळत आहे. त्यामुळे दरवर्षीपेक्षा यंदा धरणं लवकर भरणार हे नक्की. दरम्यान पावसाने दिलेल्या उघडीपीनंतर बळीराजाने खरीप हंगामाच्या लागवडीला सुरुवात केलेली दिसते. खेड तालुक्यात सरासरी बेचाळीस हजार एकशे नव्याण्णव पॉईंट सात हेक्टर एकूण लागवडीखालील क्षेत्र आहे. यापैकी दहा हजार तीनशे सत्तर पॉईंट सत्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर लागवड पूर्ण झालेली आहे. एकूण खरीप हंगामात लागवडीखालील क्षेत्र चोवीस हजार पाचशे त्र्याण्णव हेक्टर असून त्यापैकी सात हजार एकशे तीस हेक्टरवर लागवड पूर्ण झाली. ही लागवड खरीप हंगामाच्या एकूण अठ्ठावीस पॉईंट नव्याण्णव टक्के आहे. कृषी विभागाकडून मिळालेल्या आकडेवारीनुसार खेड तालुक्यात सर्वाधिक घेतलं जाणारं पीक म्हणजे भात. साधारणतः पश्चिम पट्ट्यात भाताचं पीक सर्वाधिक पाहायला मिळतं. सरासरी सात हजार सातशे पन्नास पॉईंट दोन हेक्टर क्षेत्रावर भाताची लागवड केली जाते. सध्या त्यापैकी अवघ्या बावीस हेक्टर क्षेत्राची पेरणी पूर्ण झाली आहे. पश्चिम पट्ट्यात पावसाची अनियमितता पाहता हा आकडा फक्त झिरो पॉईंट अठ्ठावीस टक्के दिसत आहे. खेड तालुक्यात भातानंतर सर्वाधिक भाजीपाला म्हणजे तरकारीचं उत्पन्न घेतलं जातं. तालुक्याच्या बागायती भागात हे सर्वाधिक पाहायला मिळतं. सरासरी सात हजार दोनशे अठ्ठावीस पॉईंट सहा क्षेत्रावर भाजीपाला लागवड केली जाते. त्यापैकी एक हजार चारशे एकोणीस हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आहे. भाजीपाल्याची लागवडही सुरुवातीच्या टप्प्यात असल्याचं पाहायला मिळत आहे. इतर तृणधान्याचा विचार केला तर तालुक्यात सरासरी बाजरीचं सहाशे एकतीस पॉईंट सहा, नाचणीचं एकशे एकवीस पॉईंट चार, ज्वारीचं बत्तीस पॉईंट आठ हेक्टर क्षेत्र आहे. या पिकांच्या पेरण्यांना अद्याप सुरुवात झालेली नाही. मक्याच्या सरासरी तीन हजार तीनशे तीन हेक्टर क्षेत्रापैकी आठशे तेवीस हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आहे. एकूणच तृणधान्याचा विचार केला तर तालुक्यात सरासरी अकरा हजार नऊशे अठ्ठावीस हेक्टर एकूण क्षेत्र आहे. त्यापैकी अवघ्या आठशे पंचेचाळीस हेक्टरवर पेरणी झाली आहे. हा आकडा एकूण क्षेत्राच्या सात पॉईंट झिरो आठ टक्के इतकाच आहे. खेड तालुक्यात तूर, मूग, उडीद अशा काही कडधान्यांची सरासरी एक हजार सातशे बेचाळीस पॉईंट तीन हेक्टरवर लागवड केली जाते. त्यापैकी सोळा हेक्टर क्षेत्राची लागवड पूर्ण झाली आहे. यंदा सोयाबीनची लागवड लवकरच अंतिम टप्प्यात आल्याचं चित्र दिसत आहे.
सोयाबीनच्या एकूण सरासरी क्षेत्रापैकी चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के सोयाबीन पिकाची पेरणी उरकलेली आहे. तालुक्यात सोयाबीनचं सरासरी सहा हजार पाचशे बावीस हेक्टर क्षेत्र आहे. त्यापैकी सहा हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास हेक्टरवर पेरणी पूर्ण झाली आहे. गाळीत धान्यापैकी भुईमुगाचं सरासरी चार हजार तीनशे तीन पॉईंट आठ हेक्टर क्षेत्र आहे. त्यापैकी अडुसष्ट पॉईंट सतरा हेक्टरवर भुईमुग लागवड झाली आहे. अद्याप भुईमुगाच्या लागवडीनं वेग घेतलेला दिसत नाही. कृषी विभागाच्या या आकडेवारीचा विचार केला तर तालुक्यात पेरण्या अजून सुरू होत आहेत. तालुक्यात सर्वाधिक घेतल्या जाणाऱ्या भात आणि भाजीपाल्याची आकडेवारी अजून सुरुवातीच्या टप्प्यात आहे. बाजरी, ज्वारी यासारख्या तृणधान्याची लागवड तर अजून सुरूही झालेली नाही. सोयाबीन पिकाची पेरणी मात्र यंदा लवकर उरकलेली दिसते. सोयाबीनच्या सरासरी पेरणी क्षेत्रामध्ये यंदा वाढ होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तर हा होता खरीप हंगामाच्या पेरणीचा सविस्तर रिपोर्ट. हा रिपोर्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट्समधून नक्की कळवा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. असे माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी खेड टाइम्सला फॉलो आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.